अखेर जिल्हा परिषद शाळेजवळ गति अवरोधक लावण्यात आले. साकोली येथील स्थानिक गणेश वार्ड येथील सर्वाधिक पुरातन शाळा ही रस्त्यावर असल्याने विद्यार्थ्यांचे आवागमन सुरू असते. त्यामुळे येथील शाळा व्यवस्थापन समितीने शाळेसमोर गति अवरोधक गतिरोधकाची मागणी केली होती. अखेर नगरपरिषद प्रशासनाने शाळेची दखल घेऊन सोमवारला शाळेसमोर गति अवरोधक लावण्यात आले. गणेश वार्ड येथील माजी जनपद शाळा विद्यमान जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा क्रमांक एक अवघ्या चार ते पाच वर्षात शाळेतील शिक्षकवृंदांच्या वतीने मोठी भरारी घेतली आहे. त्यामुळे कधीकाळी ऐंशीच्या वर असणारी विद्यार्थ्यांची संख्या आगामी काळात तीनशेकडे वाटचाल करू लागली आहे. ही शाळा मुख्य रस्त्यावर आहे. सदर शाळेसमोरील रस्ता हा सरळ राष्ट्रीय महामार्गाकडे जातो. दुसरीकडे शाळा परिसरात व्यापारी दुकानांची मोठ्या वाहनांची वर्दळ असते. अशातच काही रोड रोमियो आणि सडकछाप मजनू स्वतःला धूम ऋतिक रोशन समजून वेगाने दुचाकी चालवित होते. रस्त्यावर विद्यार्थ्यांचे आवागमन सतत सुरू असल्याने वाहनांमुळे विद्यार्थ्यांच्या जीविताला धोका निर्माण झाला होता. ही बाब लक्षात घेऊन शाळा व्यवस्थापन समितीने गतिरोधक लावण्याचा निर्णय घेऊन नगरपरिषद प्रशासनाकडे गतिरोधकाची मागणी केली होती. सोमवारपर्यंत गतिरोधक लावून देण्याची आगामी विनंती सूचनासुद्धा नगर परिषदेकडे करण्यात आली. या विषयाचे गांभीर्य लक्षात घेऊन येथील सर्व प्रसिद्धी माध्यमांनी हा प्रश्न लावून धरला. अखेर शाळा व्यवस्थापन समिती आणि प्रसिद्धी माध्यमांचे गांभीर्य लक्षात घेऊन सोमवारला हे गतिरोधक नगरपरिषद मुख्याधिकारी मंगेश वासेकर, बांधकाम अभियंता शुभम दुर्गकर यांच्या निदर्शनाने प्रशासनाकडून बसविण्यात आले. यात शाळेतील विद्यार्थ्यांना स्पीड ब्रेकर लागल्यामुळे त्यांना हे पाहण्यासाठी आनंद झाला हे विशेष. त्या दिवशी शाळे त्या दिवशी दुसरीतले दोन मुले शाळेतून निघताना थोडक्यात सुसाट मोटरसायकलने बचावले होते. आमच्या शाळेजवळ स्पीड ब्रेकर पाहिजे होते, ते लावून मुलांच्या सुरक्षिततेसाठी सहकार्य केल्याबद्दल शाळा व्यवस्थापन समिती सदस्य आणि नगर परिषदेचे आभार मानतो, अशा शब्दात सहावी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांनी आभार मानले. या रोडवरून काही चारचाकी आणि दुचाकी वाहन अगदी सुसाट वेगाने पळवीत होते, पण अशांना येथे लहान मुलांची शाळा आहे याचे भान नव्हते. आम्ही शाळा व्यवस्थापन समिती आणि आणि नगर परिषदेचे आभार व्यक्त करतो, अशा शब्दात पालकवर्ग सचिन घोनमोडे यांनी आभार मानले.